प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, बरेच मुद्दे आहेत, बऱ्याच अपेक्षा आहेत खरं तर सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, महिला वर्गाच्या, त्यांची पूर्तता होणार की नाही आज, किंवा किती पूर्तता होणार आणि किती अपेक्षा अपूर्ण राहणार हे सुद्धा आज बघावं लागणार आहे. शिवाजी, काय वाटतंय सध्या दिल्लीच्या वर्तुळामध्ये नेमक्या काय चर्चा आहेत, कशा पद्धतीने दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पामधनं एनडीए सरकार करताना आपल्याला बघायला मिळू शकेल? शिवाजी.
कोणताही अर्थसंकल्प असेल तर हाताला काम आणि त्याच्या हाताला कामाचं दाम त्याला मिळणं, योग्य दाम मिळणं गरजेचं असतं. याच अर्थसंकल्पामधून बेरोजगारांची संख्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यावरती काही फुंकर सरकारच्या या अर्थसंकल्पातून पडते का, मिळते का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा असणारे शेतकरी वर्गासाठी, शेतकरी वर्गासाठी गेल्या काही दिवसांपासून एक भरीव तरतूद मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पीएम किसान निधी योजनेअंतर्गत मोठी वाढ केली जाण्याची शक्यता एक व्यक्त केली जाते. आणि दुसरी म्हणजे लखपती दिदी नावाची योजना आतापर्यंत सरकारने घोषणा केली आहे, मात्र भविष्यामध्ये यासाठी काही वेगळी तरतूद आणि काही योजना जाहीर केल्या जातात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे करदाते आहे, जे नोकरदार आहेत, जे सरकारला कर देतात त्याच्यामध्ये त्या कर मर्यादेत वाढ होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण तो जो करदाता आहे त्याला सात लाखापर्यंतची सूट देण्यात आली आहे, मात्र त्याच्याकडनं इतर जेव्हा वस्तू खरेदी केल्या जातात त्यावेळेस देखील त्याच्याकडनं इनडायरेक्ट टॅक्सेस जे आहेत ते वसूल केले जातात. त्यामुळे डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स टॅक्स याच्यामध्ये एकंदरीत हा सर्वसामान्य जो करदाता आहे तो पिसला जाते जात जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
दुसरीकडे म्हणून आपण पाहिलं तर सध्याच्या काळामध्ये संरक्षण क्षेत्रामध्ये मोठी वाढ केली जाण्याची शक्यता आहे जागतिक परिस्थिती पाहता. त्यामुळं कारण या परिस्थितीचा विचार केला तर बांगलादेशची सध्याची परिस्थिती आहे, चायनाच्या बॉर्डरवरती अजूनही तणाव कायम आहे, जम्मू काश्मीरमध्ये वाढते हल्ले आहेत, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती संरक्षण क्षेत्रामध्ये मोठी तरतूद केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं आपण तर या सगळ्या अर्थसंकल्पामधून एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयच्या संदर्भात देखील तरतूद करणं गरजेचं आहे.
हम्म
यामुळे नोकऱ्यांची संख्या घटण्याची शक्यता देखील आर्थिक पाहणी अहवालामधून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे ए आयचा धोका देखील ओळखणं गरजेचं आहे. दुसरीकडे पाहिलं तर आता सध्या पावसाळा सुरू आहे, मात्र ग्लोबल वॉर्मिंगमध्ये उन्हाळा आपण पाहिला, त्याचबरोबर पावसाचं देखील मोठं संकट आपण पाहायला मिळतं.
हम्म
अनेक ठिकाणी अति मुसळधार पाऊस कोसळतो, त्यामुळं एक पर्यावरणाचा असमतोल ढासळला आहे. त्या दृष्टिकोनातून पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी ग्रीन एनर्जी वरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून मोठी तरतूद करणं गरजेचं आहे आणि ह्या तरतुदी अर्थसंकल्पामधून आपल्याला पाहायला मिळतील का हे देखील महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील ज्या मनरेगासारख्या योजना आहेत त्या ग्रामीण भागातील लोकांना हाताला काम मिळणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. त्यामुळे या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती शिवाजी अर्थसंकल्पातनं कसा विचार केला जातो, कसा विचार पुढे येतो हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.